बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता विंचूर चौफुली येवल्यातलं जे वर्दळीचं ठिकाण झालं आहे, किंबहुना याची आता गिनीज बुकात नोंद करावी लागते की काय, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. कारण की आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो, सहा सहा पोलीस बांधव ही वाहतूक नियंत्रण करण्याचा प्रयत्न करताय. मात्र या पोलीस बांधवांना एक तर कुठेतरी मोटरसायकल स्वार असतील किंवा कुठेतरी अ, धोकादायक पद्धतीने वाहनं चालवणारी माणसं असतील, हे वाहनं चालवत आहे आणि यामुळे ही वाहतुकीची कोंडी आपल्याला इथं पाहायला मिळते. सहा सहा पोलीस कर्मचारी असून सुद्धा ही वाहतूक नियंत्रणात येत नाही. याचं कारण असं, पुणे इंदोर महामार्ग जो आहे आणि नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्ग आहे, या दोन्ही महामार्गांना जोडणारी चौफुली म्हणजे विंचूर चौफुली ही आहे आणि या ठिकाणी प्रचंड वर्दळ पाहायला मिळते. याचं प्रमुख कारण या रस्त्यावर असलेली अतिक्रमण आणि या ठिकाणी होणारी जे वाहन मोटरसायकल चालक आहे बेशिस्तपणे वाहन चालवतात, कुठूनही गाड्या घालतात, यामुळं या ठिकाणी वाहनांची कोंडी आपल्याला पाहायला मिळते. याचं प्रमुख कारण या ठिकाणी सिग्नल यंत्रणेचा अभाव आहे आणि जोपर्यंत ही सिग्नल यंत्रणा होत नाही तोपर्यंत ही वाहतुकीची कोंडी राहणार आहे. दुसरा पर्याय एक, येवल्याला बायपास रोडची आता गरज निर्माण झाली का, हा सवाल आता उपस्थित झाला आहे. याकडे पोलीस प्रशासनाने तर लक्ष दिलंच पाहिजे, मात्र या ठिकाणी पालिका प्रशासन असेल यांनी देखील एकमेकाच्या अंगावर फेकझोक न करता वाहतूक कोंडी नियंत्रणात आणण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलण्याची आता गरज निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवतो, सहा सहा पोलीस कर्मचारी या ही वाहतूक नियंत्रण करण्याचा प्रयत्न करताय, मात्र तरी देखील पुणे इंदोर महामार्ग आणि नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरची जी वाहतुकीची कोंडी निर्माण होते ही रोजची समस्या झालेली आहे. सायंकाळी तर अक्षरशः दोन दोन तीन तीन किलोमीटर रांगा या लागलेल्या असतात, त्यामुळं वाहनधारकांना, रुग्णवाहिका चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. याकडे प्रशासनाने आता कुठंतरी गांभीर्याने लक्ष दिले दिलं पाहिजे. मान्य छगन माननीय छगन भुजबळ साहेब असतील, येवल्याचे आमदार असतील, मान्य नरेंद्र भाऊ दराडे असतील, मान्य किशोर भाऊ दराडे असतील, आणखी कोणी लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी या बातमीची दखल घेऊन वाहतूक कोंडी टाळण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलावी ही विनंती सर्व प्रवासी बांधवांच्या वतीनं करण्यात येत आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.